माझ्यावर निराधार आरोप करणाऱ्यांचं पुढे काय झालं असं म्हणत सुनील तटकरेंनी शिवसेना आमदारांकडे रोख धरलाय. रोह्यात औद्योगिक वसाहत प्रकल्पाची उभारणी होणार आहे. पायाभूत सुविधांसाठी एक हजार आठशे छप्पन्न कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय.
आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काय फार नवीन अशातला का भाग नाही. फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या वीस वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे. आता दिघी औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून आता त्या सगळ्या परिसरामध्ये अठराशे पासष्ट कोटी रुपये खर्चाच्या पायाभूत सुविधेच्या कामाला निधी उपलब्ध झाला आणि त्याची निविदाही निघाली आणि फेब्रुवारी महिन्याच्या मध्यान्हास प्रत्यक्षात त्या ठिकाणच्या कामाला सुरुवात होईल.